अमळनेर गट शिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील यांच्यावर करण्यात आलेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करत हल्ला करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. सोळा एप्रिल रोजी गट साधन केंद्रात प्राथमिक शिक्षणाधिकारी विकास पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सुरू असलेल्या बैठकीत जवखेडा येथील संस्थाचालक भट्टू पाटील यांनी गट शिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील यांना मारहाण केली होती. या प्रकरणात पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संबंधितांवर कठोर कारवाई करण्यात यावी यासाठी प्रांत अधिकारी कार्यालयाबाहेर प्राथमिक माध्यमिक शिक्षक संघटना, विस्तार अधिकारी संघटना यांच्याकडून निषेध सभेचे आयोजन करण्यात आले होते. गट शिक्षण अधिकारी यांच्यावर हल्ला हा शिक्षण व्यवस्थेवरील हल्ला असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची एकमुखी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी विस्तार अधिकारी कविता सुर्वे, मुख्याध्यापक संघाचे तालुका अध्यक्ष तुषार बोरसे, टीडीएफचे संदीप घोरपडे, जुनी पेन्शन हक्क संघटनेचे कुणाल पवार, माजी मुख्याध्यापक एस डी देशमुख यांनी मनोगतातून निषेध व्यक्त केला. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी तथा गस संचालक विजय पवार, ए टी पाटील, मनोज माळी, वाल्मिक मराठे, माध्यमिक शिक्षक संघ शाळांमध्ये काळ्या फिती लावून कामकाज केले. तर तालुक्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये गट शिक्षण अधिकारी यांच्यावरील हल्ल्याचा निषेध म्हणून काळ्या फिती लावून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी कामकाज केले. Jan Jagar Marathi साठी गणेश चव्हाण, अमळनेर, जळगाव.